महाविद्यालय लांब आहे तरी आपण या ठिकाणी सर्वजण आलेला आहे. आपल्याला बोलवण्याचा उद्देश म्हणजे 2 जानेवारीपासून 2 जानेवारी नवीन वर्षात म्हणजे 2025 पासून ते 6 जानेवारीपर्यंत आपण श्रीमंत शिवाजीराजे उद्यान महाविद्यालय व कृषी महाविद्यालयाच्या वतीने श्रीमंत मालोजीराजे कृषी प्रदर्शन आपण या ठिकाणी आयोजित करत आहोत आणि या प्रदर्शनाला आपल्याकडून त्याचा प्रचार प्रसार व्हावा आणि तो जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हे प्रदर्शन ह्या ठिकाणी होत आहे हे समजावं या दृष्टीने आपल्या सर्वांचं सहकार्य त्या ठिकाणी अपेक्षित आहे. तर साधारण 2 जानेवारीला त्या ठिकाणी ह्या प्रदर्शनाला सुरुवात होईल आणि या प्रदर्शनामध्ये नामांकित ट्रॅक्टर कंपन्या असतील, शेतीची वेगवेगळी अवजारं असतील, सेंद्रिय शेती, पशुधन, पशुसंवर्धन व संगोपन, डेअरी, पोल्ट्री, बिन पॉलीहाऊस, ठिबक, स्प्रिंकलर, PVC pipe म्हणजे कृषीविषयक असणारे आणि पशुधनाविषयी असणारे त्या ठिकाणी जे जे उपक्रम आज जे काही चालू आहेत ते सर्वच्या सर्व ह्या प्रदर्शनामध्ये त्याचा समावेश झालेला आपल्याला दिसून येईल. त्याचप्रमाणे फळे, भाजीपाला आणि त्यावरती प्रक्रिया हाही एक विषय आहे आणि सर्वात महत्त्वाचा सध्याचा विषय म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि त्याचा शेतीसाठी वापर या विषयावर सुद्धा या ठिकाणी चर्चासत्र त्या ठिकाणी आयोजित करण्यात येणार आहे. आणि अशी काही त्या ठिकाणी यंत्रे येतील की जे AIच्या माध्यमातून त्या ठिकाणी शेतीला आपल्याला उपयुक्त अशा प्रकारचा त्या ठिकाणी वापर कसा करता येईल अशा दृष्टीने ती यंत्रसुद्धा त्या ठिकाणी असतील. नेमकं किती पाणी द्यावं, कधी द्यावं, असे बरेचसे जे काही भाग आहेत की जेणेकरून पाण्याची बचत आपल्याला करता येईल आणि योग्य प्रमाणात त्या ठिकाणी पिकाला, जमिनीला पाणी मिळेल अशा दृष्टीने याचा उपयोग त्या ठिकाणी करण्याच्या दृष्टीने त्याचाही समावेश करण्यात येणार आहे. तर कृषी महाविद्यालय, उद्यान महाविद्यालय यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना जे जे या ठिकाणी आपण विद्यार्थ्यांना शिकवतो, परंतु त्याचबरोबर या ठिकाणी ग्रॅज्युएट आपण कृषी क्षेत्रातले निर्माण करतोय, उद्यानविद्या क्षेत्रातले निर्माण करतोय, परंतु त्याचबरोबर असणाऱ्या आजूबाजूच्या शेतकऱ्यांना सुद्धा या दोन्ही संस्थांचा फायदा व्हावा हाही त्याच्या मागचा खऱ्या अर्थाने दृष्टिकोन आहे. आणि तशाच प्रकारे इथून पुढच्या काळामध्ये आपल्याला आम्ही ज्या विद्यापीठाला आम्ही संलग्न आहोत ते महात्मा फुले कृषी विद्यापीठाला संलग्न आहोत, त्यांचासुद्धा तशाच प्रकारचा उद्देश आहे की शेतकऱ्यांना आपण काय देऊ शकतो आणि ते सगळ्यात महत्त्वाचं आहे की आपण विद्यार्थी निर्माण करतो, विद्यार्थ्यांना शिकवतो, त्या ठिकाणी ग्रॅज्युएट निर्माण करतोय, परंतु या भागातली शेतीसुद्धा प्रगत व्हावी हाही दृष्टिकोन त्याच्यामागं आहे. बऱ्यापैकी शेती आपली नापीक होत आहे आणि त्याच्या दृष्टीने सुद्धा काही प्रयोग आम्ही या ठिकाणी करणार आहोत, ते सुद्धा प्रयोग आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतील. ते एकंदरीत असं या प्रदर्शनाचं एकंदरीत स्वरूप आहे. आपण ह्याच्या आधीसुद्धा अशा प्रकारची प्रदर्शनं घेतलेली आहेत, या वर्षी घेतोय, पुढच्या वर्षी लाईव्ह प्रदर्शन असेल, प्रत्यक्षामध्ये त्या ठिकाणी पिकं त्या ठिकाणी 6-6 महिने आधी तयारी करून ती लावली जातील आणि प्रत्यक्षात शेतकऱ्यांना त्याचं उत्पादन किती आलेलं आहे आणि कशा प्रकारची पिकं आहेत हे त्या ठिकाणी पाहायला मिळेल. पण चालू वर्षी हे जे प्रदर्शन आहे हे जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोचावं आणि या प्रदर्शनाच्या माध्यमातून त्यांचा फायदा व्हावा हा दृष्टिकोन त्या ठिकाणी ठेवलेला आहे. आणि याच्यामध्ये दोन्ही महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर चव्हाण सर आहेत, डॉक्टर निंबाळकर सर आहेत, निकम सर देखील या ठिकाणी आहेत. त्यांचा आणि ह्या परिसराचा अनेक वर्ष त्या ठिकाणी संबंध हा आला आणि या सर्वांच्या माध्यमातून जे प्रदर्शनाला आम्हाला सहकार्य करणारी जी एजन्सी आहे त्यांच्या माध्यमातून हे प्रदर्शन आपण घेतोय आणि त्याचा प्रसार जास्तीत जास्त आपण सर्वांनी करावा एवढीच या ठिकाणी आपल्याला विनंती करतो.
आहोत. आता हे 2024चं वर्ष हे संपत येत आहे आणि 2025 हे वर्ष नवीन सुरू होणार आहे आणि आज नवीन वर्षाचं आपण स्वागत श्रीमंत मालोजीराजे कृषी प्रदर्शन 2025 न करणार आहोत. आणि हे प्रदर्शन आयोजित करण्यासाठी श्रीमंत शिवाजीराजे उद्यानविद्या महाविद्यालय फलटण आणि कृषी महाविद्यालय फलटण यांच्या संयुक्त विद्यमाने आपण साजरं करत आहोत. आणि त्यासाठी आपण या दोन्ही महाविद्यालयातर्फे ह्या महाविद्यालयाने जे वेगवेगळे प्रोजेक्ट केलेले आहेत त्यामध्ये नाविन्यपूर्ण प्रोजेक्ट म्हटले तर गांडूळ खत प्रकल्प आहे, तो विद्यार्थ्यांच्या मार्फतच चालवला जातो. त्यानंतर दुसरा आळंबी म्हणजे जे मशरूम प्रोजेक्ट म्हणतो तोही विद्यार्थ्यांच्या मार्फत मॉड्यूलच्या मार्फत केला जातो. त्यानंतर दुसरा प्रोजेक्ट आहे तो शेळी प्रकल्प आहे, नंतर पोल्ट्री आहे, नंतर दूध आणि दुधाचे वेगवेगळे पदार्थ निर्मितीचा प्रोजेक्ट आहे, हॉर्टिकल्चर कमर्शियल क्रॉप आहे, त्यानंतर पॉलीहाऊसमध्ये हॉर्टिकल्चर क्रॉप्स घेतली जातात. तर या ठिकाणी आपलं एकच उद्देश असतं की जी शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जे तूट येते ती तूट न येता आपला शेतकऱ्यांचा जो व्यवसाय शेतीचा आहे तो एक व्यापारी दृष्टिकोनातून बघायला पाहिजे. आणि तो व्यापारी दृष्टिकोन बघत असताना आपण एक लक्षात ठेवलं पाहिजे की जगामध्ये वेगवेगळ्या टेक्नॉलॉजी ज्या निर्माण होत आहेत त्या टेक्नॉलॉजीचा आपण आपल्या शेतावरती उपयोग करून शेतीचं उत्पादन वाढवून शेतीचा खर्च कमी केला तर शेतकरी हा सुखी आणि आर्थिकदृष्ट्या सबल होईल हे दृष्टिकोन ठेवून या दोन्ही महाविद्यालयांनी हे प्रोजेक्ट सुरू केलेले आहेत. त्याबरोबरच आपण विद्यार्थ्यांना ज्या वेगवेगळ्या स्कॉलरशिप्स आहेत त्या स्कॉलरशिपच्या माध्यमातून सुद्धा अर्थसहाय्य करतो. तसेच काही शेतकरी किंवा काही एजन्सी सुद्धा आहेत त्या सुद्धा मुलांच्यासाठी डोनेशन देतात, त्या डोनेशन मार्फत सुद्धा विद्यार्थ्यांचं आर्थिक बळकटीकरण करतो. आणि हे जे प्रात्यक्षिक आहे ह्या ठिकाणी जे आमचे सर्व जे प्राध्यापक आहेत हे आधुनिक तंत्रज्ञान आत्मसात करून, जसं आपण म्हणतो की आता नवीन एज्युकेशन पॉलिसी आहे 2020ची, ही ह्या वर्षीपासून आपल्या दोन्ही महाविद्यालयामध्ये म्हणजेच महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये ते इम्प्लिमेंट करत आहेत. आणि या माध्यमातून जास्तीत जास्त स्किल डेव्हलपमेंटचे जे प्रोजेक्ट्स आहेत ते जास्त प्रमाणात प्रॅक्टिकल ओरिएंटेड विद्यार्थ्यांना शिकवले जातात आणि त्यामार्फत त्या विद्यार्थी हा स्वतःच्या पायावरती सक्षम उभा राहिला पाहिजे हेच या दोन्ही महाविद्यालयाचं उद्दिष्ट आहे. आणि या उद्दिष्टाचाच एक भाग म्हणून श्रीमंत मालोजीराजे कृषी प्रदर्शन 2025 हे आपण ह्या क्षेत्रामध्ये साजरं करत आहोत किंवा त्याचं आयोजन करत आहोत. तरी सर्व महाराष्ट्रातीलच नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेरील शेतकऱ्यांनी सुद्धा या कृषी प्रदर्शनाचा फायदा घेऊन या ठिकाणी जे नवीन तंत्रज्ञान वापरलं जाणार आहे, वेगवेगळ्या कंपनी सुद्धा येणार आहेत, त्यामध्ये इरिगेशनच्या कंपन्या असतील, खताच्या कंपन्या असतील, औषधांच्या कंपन्या असतील, काही बँकांचं सुद्धा स्टॉल असतील, त्या ठिकाणी बँकांमार्फत सुद्धा शेतकऱ्यांना आणि विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या ज्या स्कॉलरशिप किंवा आर्थिक सहाय्य केलं जातं त्या योजनेची सुद्धा माहिती दिली जाणार आहे. त्याबरोबरच जे फळे आणि भाजीपाला तसेच तृणधान्य, पल्सेस आहेत याच्यावरती सुद्धा प्रोसेसिंग केलं जातं आणि त्या प्रोसेसिंग मार्फत सुद्धा वेगवेगळे खाद्यपदार्थ निर्मिती केली जाते. जसंच आम्ही म्हणतो की food as a medicine, not medicine as a food, असा एक कन्सेप्ट आम्ही ह्या निर्माण केलेला आहे आणि तो कन्सेप्ट लोकांच्यापर्यंत पोचावा आणि लोकांचं आरोग्य सुद्धा चांगल्या पद्धतीनं राहावं म्हणून आपण त्यांना पौष्टिक अन्नपदार्थ या विविध माध्यमातून कसे पुरवता येतील याचा सुद्धा प्रयत्न करणार आहोत. तरी या सर्वांचा समावेश ह्या कृषी प्रदर्शनामध्ये होणार आहे. तरी या पंचकृषीतील शेतकऱ्यांनी आणि इतर लोकांनाही याचा फायदा घ्यावा हीच आमच्यातर्फे त्यांना आग्रहाची विनंती आणि आमंत्रण आहे.